शाळांच्या परीक्षांना अजून महिना बाकी आहे, मात्र त्यापूर्वी शिक्षक आणि पालकांची परीक्षा सुरू झाली आहे. कारण निवडणूक आयोगानं शिक्षकांना निवडणुकांच्या कामांसंदर्भात नोटीस धाडली आहे. मात्र राज ठाकरेंनी शिक्षकांसाठी ढाल बनण्याची तयारी दाखवली आहे आणि निवडणूक आयोगाच्या दिशेनं छडी उगारली आहे.
पाच वर्ष झोपा काढता आणि निवडणुकीच्या तोंडावरती जागे होता. कुठेही तुम्ही रुजू होऊ नका, तुम्ही विद्यार्थ्यांवरती लक्ष द्या. आणि मला बघायचंच आहे कोण कुठच्या शिस्तभंगाची यांच्यावरती कारवाई करते ते.
फेब्रुवारी आता सरत आलाय. लेकरांप्रमाणेच मम्मी पप्पांनी देखील त्यांच्या परीक्षांचं टेन्शन घेतलंय. अशातच शाळेतल्या शिक्षकांना निवडणुकांच्या कामासाठी नोटिसा धाडण्यात येत आहेत. या संदर्भात शिक्षकांनी त्यांच्या पातळीवर आवाज उठवायला आता सुरुवात केली असतानाच आता पालकांनी मात्र राज ठाकरेंकडे धाव घेत गाऱ्हाणं मांडलंय. राज ठाकरेंनी देखील त्याची दखल घेत निवडणूक आयोगाला इशाऱ्याची छडी दाखवली आहे.
निवडणूक आयोगाला विचारू की तुम्ही पाच वर्ष काय करता? निवडणूक आयोगाला असं काय काम असतं? निवडणुकीचा आयुक्त जो कोण असतो, बरोबर आहे, तो तर पाच वर्ष तिकडेच असतो ना, मग तो काय करतो? यांना पाच वर्षामध्ये यंत्रणा उभी करता येत नाही का? आणि निवडणुका आल्यानंतर तुम्ही तुम्ही बोजा टाकताय या लोकांवरती, ही कुठची पद्धत? तुम्हाला माणसं नाही उभी करतायत. पण ही काय पहिली निवडणूक आहे का देशातली? किंवा आता आम्हाला समजतच नाहीये किती लागणार आहेत लोक आणि काय लागणार आहेत लोक. इतक्या निवडणुका झाल्या आणि कडक कारवाई केली जाईल. खरे मला असं वाटतं निवडणूक आयोगावरती कडक कारवाई केली पाहिजे. पाच वर्ष झोपा काढता आणि निवडणुकीच्या तोंडावरती जागे होता.
शिक्षकांनी फक्त मुलांना शिकवण्याचं काम करावं असा सल्ला मनसे अध्यक्षांनी दिलाय.
माझी शिक्षकांना विनंती असेल, कुठेही तुम्ही रुजू होऊ नका, तुम्ही विद्यार्थ्यांवरती लक्ष द्या. विद्यार्थी घडवणं हे शिक्षकांचं काम आहे. निवडणुकीचे काहीतरी कामं करत बसणं हे काही शिक्षकांचं काम नव्हे. त्याच्यामुळे त्याची यंत्रणा निवडणूक आयोगाने, आयुक्तांनी, कोणी जे असतील त्यांनी त्याची निवडणूक आयोग निवडणुकीची तयारी करावी. लोक नवीन त्यांनी नियुक्त करावेत, त्यांना प्रशिक्षण द्यावं. परंतु या शिक्षकांनी कोणत्याही प्रकारे रुजू होऊ नये.
जे निवडणुकांची कामं करणार नाहीत अशा शिक्षकांवर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय. तर अशा शिक्षकांसाठी ढाल म्हणून मनसे उभी राहील असं आश्वासन राज ठाकरेंनी दिलंय.
आणि मला बघायचंच आहे कोण कुठच्या शिस्तभंगाची यांच्यावरती कारवाई करते ते.
त्याच्यामुळे लवकरच या निवडणूक आयोगाबरोबर आमची बैठक होईल, आमचे नेते जातील, त्यांच्याशी बोलणी करतील आणि त्याच्यानंतर पुढचं जे काय असेल ते मी आपल्याशी संबंधित विषय बोलेन.
सध्या काँग्रेसमध्येच असलेले पण भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा असणारे सत्यजित तांबे यांनी देखील Raj Thackreeंच्या भूमिकेचं स्वागत केलंय.
आमचं म्हणणं आहे की शिक्षकांना असतील आणि शिक्षण विभागामध्ये काम करणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांना असेल, ते शिक्षणाचं ज्ञानार्जनाचं कामापेक्षा दुसरं कुठलंही काम देता कामा नये, ही मागणी आम्ही गेल्या कित्येक वर्षांपासून करतो आहे. आज मनसेचे नेते Raj Thackreay यांनी देखील हीच मागणी करून या आमच्या मागणीला एक प्रकारे पाठिंबाच दिलेला आहे. Raj Thackreay यांचं मी आज या मागणीच्या निमित्ताने अभिनंदन करतो, आभार मानतो आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की त्यांनी शिक्षकांना या अशैक्षणिक कामाच्या तणावातून दूर करावं.
सध्या परीक्षेचा काळ असताना शिक्षकांच्या माथी वेगवेगळी कामे दिली जात असतात. त्यातच शिक्षकांना निवडणुकीच्या कामासाठी जुंपल्यानं संतापाची लाट पसरली आहे. शिक्षकांना अशैक्षणिक कामं देऊ नयेत असं उच्च न्यायालयाचे आदेश असल्याचा संदर्भ देखील दिला जातोय. सुट्टीच्या दिवशी आणि कामकाज नसेल त्या दिवशी केवळ शिक्षकांना बोलावता येईल असं कोर्टानं म्हटलंय. One fifty nine of nineteen fifty one act अंतर्गत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणाकरिता तीन दिवस, मतदान आणि मतमोजणीकरिता दोन दिवस कार्य करता येतं असं सांगितलंय. जे शिक्षक परीक्षा आणि मूल्यमापनमध्ये कार्यरत असतील त्यांना निवडणुकीच्या कामात लावू नये असं पत्र वीस मार्च दोन हजार एकोणीस मध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने जारी केलं होतं.
परीक्षा जवळ आलेल्या आहेत. बराचसा अभ्यासक्रम आमचा जो एक दोन तीन चार भाग असा तो भाग चार बाकी राहिलेला आहे आणि निवडणूक आयोगाने किंवा सरकारने जे काही असेल, आमच्या शाळेतले नऊ शिक्षक त्या कामासाठी पाठवलेले आहेत. आता शिक्षकच शाळेत नाही आहेत, मग आमच्या मुलांनी अभ्यास कसा करावा किंवा त्यांचा अभ्यास कसा होणार आहे हा आमचा प्रश्न आहे. आणि आमची अशी मागणी आहे सगळ्याच पालकांची की आम्हाला आमचे शिक्षक वर्गावर हवे आहेत.
मनसेच्या या विरोधानंतर निवडणुकांच्या कामातून शिक्षकांना सुट्टी मिळेल काय? तुर्तास तरी तशी चिन्ह काही दिसत नाहीयेत. मात्र शिक्षकांच्या मुद्द्यामुळे मनसेला पुन्हा एकदा त्यांच्या स्टाईलनं खळखट्याक करण्याची संधी मिळेल असं आता तरी दिसतंय. रिद्देश हातीम, pudhari news, Mumbai.